नमस्कार, मी Nitin Asayekar, श्रीदेवी भूमिका दशावतार लोककला नाट्यमंडळ मळगाव सावंतवाडी अध्यक्ष, तुम्हा सर्व रसिक मायबापांना आदरपूर्वक वंदन करतो. तुम्हा सर्व रसिक मायबापांच्या प्रेमामुळं आणि आशीर्वादामुळं आम्ही नवनवीन नाट्यप्रयोग तुम्हा रसिकांसाठी घेऊन येत असतो. त्यातच माझ्या मंडळाच्या माध्यमातून संत सद्गुरू बाळूमामा हा ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग तुम्हा रसिकांसाठी आम्ही घेऊन आलो आणि तुम्हा सर्व रसिकांचा प्रेम आणि आशीर्वाद असल्यामुळंच या नाट्यप्रयोगाला उदंड प्रेम आणि प्रतिसाद प्राप्त झाला आणि त्यामुळंच दीड वर्षामध्ये एकशे पस्तीस नाट्यप्रयोग ट्रिक्सिनमध्ये आम्ही सादर केले. ही सर्व बाळूमामांची कृपा आणि तुम्हा सर्व रसिक मायबापांचं प्रेम आणि यामुळेच हा नाट्यप्रयोग यशस्वी झाला. तुम्हा सर्व रसिकांसाठी अजून एक आनंदाची गोष्ट आहे. तुम्हा सर्व रसिकांसाठी आम्ही लवकरच घेऊन येत आहोत जुलै दोन हजार पंचवीसमध्ये बाळूमामा यांच्या जीवनावर आधारित एक दुसरा नाविन्यपूर्ण नाट्यप्रयोग तुम्हा रसिकांसाठी घेऊन येत आहोत आणि हा नाट्यप्रयोग अगदी ट्रिक्सिन शिवाय असणार आहे. त्यामुळे हा नाट्यप्रयोग कुठल्याही लहान मंदिरात, कुठल्याही लहान सभागृहामध्ये, कुठल्याही कमी जागेमध्ये आम्ही नाट्यप्रयोग तुमच्यासमोर सादर करू शकतो. बाळूमामा हा ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग असल्याकारणानं काही आयोजकांना कमी बजेट असल्यामुळे किंवा कमी जागा असल्यामुळं तिथं त्यांना आयोजित करण्यात आला नव्हता. त्या सर्व आयोजकांना आणि तुम्हा सर्व रसिकांना ही सुवर्ण संधी आहे. संत सद्गुरू बाळूमामा यांच्या जीवनावर आधारित ट्रिक्सिन शिवाय आम्ही दुसरा नाट्यप्रयोग जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हा रसिकांच्या भेटीसाठी घेऊन येतो. शुभारंभाचा नाट्यप्रयोग, त्याची तारीख आणि ठिकाण तुम्हाला लवकरच आम्ही कळवू. जर हा कुणाला नाट्यप्रयोग आयोजित करायचा असेल तर या व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर आपण आयोजकांनी आमच्याशी संपर्क करावा. ट्रिक्सिनयुक्त बाळूमामा नाट्यप्रयोगाला जशी तुमची पसंती प्राप्त झाली त्याच पद्धतीनं बाळूमामांच्या कृपा आशीर्वादानं हा जो दुसरा नाट्यप्रयोग आम्ही घेऊन येतो हाही नाट्यप्रयोग तुम्हा रसिकांच्या पसंतीस उतरेल अशी आशा बाळगतो आणि तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दशावतार, जय बाळूमामा.